मुख्यमंत्री साहेबांनी शपथ घेतलेली आहे की त्यांना आरक्षण देणार, तर हे कसं द्यायचं ते त्यांनी द्यावं. ऐकून घ्या ना, ओबीसी ओबीसीमध्ये त्यांना द्यायला नाही पाहिजे. आमचा विरोध नाही, आमचा मराठी समाजाला विरोध नाही. गरीब मराठी समाजाला आरक्षण भेटायलाच पाहिजे, पण ते ओबीसीतून नाही, ओबीसीतून द्यायलाच नाही पाहिजे. आमचं स्वतंत्र आरक्षण ते आम्हालाच पाहिजे आणि त्यांना त्यांचं स्वतंत्र देऊन टाकावं, आमचा त्याला विरोध नाही, पण ओबीसीतून नाही द्यायचं.
छत्रपती
द्यावं ना मग, आमचं काही म्हणणं नाही त्याला, पण आमच्या ओबी आमच्या ओबीसीतून नाही द्यायचं, आमच्या
मग दिलं ना आता अध्यादेश काढला,
ओबीसीतून आरक्षण नाही पाहिजे त्यांना.
ओबीसीतून द्यायचं नाही.
मग आता आला,
नाही, आमच्या ओबीसीला धक्का नाही अजून. आणि ज्यावेळेस लागेल तर आम्ही रस्त्यावर येऊ आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
अहो लागतच नाही याची बी तुम्हाला सांगतो, खात्री देतो, लागतच
बोला. हा सर,
माझं म्हणणे आहे की तुम्हाला आरक्षण द्यायचे ना, मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन अगर शपथ घेऊन जर तुम्ही अं, सांगितलं असं आरक्षण देणार आहे तर तुम्ही कशातून देणार आहे हे त्यांनी आधी स्पष्ट करायला पाहिजे होतं.
नाही धक्का.
आता असं बावन्न टक्के बावन्न टक्के म्हणून होणार नाही ना. त्यांना जर तुम्हाला आरक्षण द्यायचं तर
मग अध्यादेश काढला, आता जरांगे पाटलांनी गुलाल उधळला, जल्लोष झाला.
त्यांनी गुलाल उधळला, पण ते कोर्टात टिकणार नाहीये. ते कोर्टात तर हे इलेक्शनसाठी फक्त आता इलेक्शन जवळ आल्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतलेला आहे.
ते लोकसभा आल्याजवळ म्हणून करू राहिले.
लोकसभा जवळ आल्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे.
काय सांगाल एकंदरीत या संपूर्ण लढ्याबद्दल?
जय ओबीसी. मी प्रथमतः जे सरकारने जे ओबीसीतून आरक्षण जे असं अध्यादेश काढलेलं आहे याचं प्रथमतः तमाम ओबीसी बांधवांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. ओबीसी बांधवांचा मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून विरोध नाही, पण ओबीसीतून आरक्षण त्यांना न द्यावा, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी तरतूद करा. आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही, पण सरकार व केंद्र सरकार यांना मी प्रथमतः विनंती करतो की आज जे आज जे समाजामध्ये जे जातीपातीच्या राजकारणाआड आड जे राजकारण चाललेलं आहे, हे मत मिळवण्यासाठी असो किंवा कुठला समाजाची ताकद दाखवण्यासाठी असो, तर मला राज्य सरकारला केंद्र सरकारला एक विनंती आहे, हे जे काही जनतेची मागणी आहे हे तुम्ही सर्वप्रथम हे सर्व शिक्षणाच्या आधारावर आहे, तर तुम्ही डॉक्टर की असन, वकील की असन, उच्च शिक्षण असन, हे सर्वप्रथम कुठल्याही जाती धर्माचा असो, तो मराठी असो, मुस्लिम असो, हिंदू असो, न्हावी असो, कुठल्याही समाजाचा असो, तो ओपन असला तरी चालन, पण सर्व जाती धर्माच्या लेकरं बाळांना शिक्षणामध्ये तुम्ही फ्री शिक्षण देण्याची ही केंद्र सरकारने राज्य सरकारने ही हमी द्यावा. हे जातीपातीचं राजकारण आणि हे मला ओबीसीत घ्या, मला ओपनमध्ये, मला आरक्षण द्या, हे कुठलेही भांडण राहणार नाही. तर हे भांडण मिटवण्यासाठी तर आपण शिक्षणामध्ये फ्री फ्री शिक्षण करावं असं मी सरकारला संपूर्ण समाजाच्या वतीने विनंती करतो.
केंद्र सरकारने मग ईडब्ल्यू एस आरक्षण दिलेलं आहे ना तसं, त्याचा फायदा होत नाही.
नाही नाही दिलेलं दिलेलं आहे, पण आत्ता जे आरक्षण जे मागणी चाललेली प्रत्येक समाजाची, आता मराठा समाज आलेला आहे, थोड्या दिवसांनी मुस्लिम समाज येईन, जैन समाज येईन, ओपन समाजामधले अनेक घटक अजून उद्भवणार आहे. तर सरकारने जरी आरक्षण दिलेलं आहे, पण आमची एकच मागणी आहे की त्यांना आहे ना जे उच्च शिक्षण आहे, हे जे शिक्षणाच्या फीसाठी खरोखर हे भांडणं काका शिक्षणाच्या फीसाठी चाललेलं आहे. जे आपले समाजातील दुर्बल घटक आहे, जे बिगर शिक्षित अशिक्षित आणि तुमच्या आमच्यासारखे लोकांना जे शिक्षण खऱ्या अर्थाने शिक्षणामध्ये सवलत मिळाली पाहिजे. आणि सरकारला मी विनंती करतो की त्यांनी शिक्षणाची सवलत दिली तर हा सर्व मतभेद मिटणार आहे. सर्व जाती धर्माचे पोरं शिकतील आणि सर्व लेकरं आपापल्या नाही नाही घेतलं पाहिजे.
जर आपण पाहिलं
जर ते असा निर्णय जर नाही घेतला ते समाजामध्ये तेढ तेढ निर्माण हा पिढोनपिढी आणि शंभर वर्ष जरी मिटवायचा प्रयत्न केला तरी मिटणार नाही साहेब. काय
मग आता हा सगळा एल्गार मोर्चा कशासाठी?
हा एल्गार मोर्चा जो आहे, आज छगन भुजबळ साहेबांनी जो हा एल्गार मोर्चा पुकारलेला आहे, तर या एल्गार मोर्चा जो ओबीसीतून मराठी समाजाला आरक्षण देणार आहे तर ह्या त्याच्यासाठी तर त्यांना त्यांनी स्वतंत्र आरक्षण द्यावा, आमचा त्यांना विरोध नाही. पण आम्ही सर्व ओबीसी बांधव ओबीसी बांधव सगळे छगन भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे आणि आत्ता पण आहे, इथून पुढं पण आहे. ज्या ज्या वेळेस ओबीसी समाजावर गदा येईन त्या त्या वेळेस तमाम ओबीसी बांधव त्यांच्या पाठीशी राहणार आहे. आज बी आहे, उद्या बी आणि भविष्यात राहणार आहे.
आता त्यांच्या सुद्धा कुणबी नोंदी सापडतायत, प्रमाणपत्र निघतायत, मग ओबीसी मध्ये आलेच की.
ओबीसी मध्ये प्रमाणपत्र हे गेल्या अनेक वर्षापासून मराठी बांधवांकडे पण आहे. काय कुणबी त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे ओबीसी दाखले. अनेक मराठी बांधवांनी आतापर्यंत ग्रामपंचायत निवडणुकी असतील, नगरपालिका, ना ना महानगरपालिका, ज्या ज्या निवडणुकी लढवले त्यांनी कुणबी प्रमाणपत्रावर लढवलेले. फक्त आत्ता जे काय इलेक्शन आणि जे काय राजकारण समाजाच्या पाठीमागून जे करायचंय, आता त्यांना कुठलाही मुद्दा राहिला नाही. काय तर हा खरोखर मुद्दा आधी कसं व्हायचं, हिंदू मुस्लिमची भांडणं लावायचे, आता त्यांनी खऱ्या अर्थाने भांडणं लावली मराठा आणि ओबीसीची. काय तर एक हा खऱ्या अर्थाने ही जी भांडणं आहे तर ही जर मूलभूत गरजा ही शिक्षणाची, उच्च शिक्षण जे विद्यार्थ्यांना आणि आपल्या मुलाबाळांसाठी चाललंय. आज तुम्ही सर्व या ठिकाणी आले आपल्या मुलांना लेकरांना उच्च शिक्षण देण्यासाठी. खऱ्या अर्थाने आपल्याला आरक्षण कशासाठी पाहिजे की शिक्षणासाठी पाहिजे. तर त्याच नोकरी असन, नोकरी आहे, शिक्षण असन आणि पोलीस भरती असन, अनेक राजकीयमध्ये अनेक प्रकारचे असतील.
शिक्षण, नोकरी.
तर मी जे काही राजकीय नेते मंडळी असतील आणि जे काही केंद्र सरकार सरकार असतील यांना मी तमाम जनतेच्या वतीने विनंती करतो, त्यांनी सर्वात प्रथम आपले सर्व संस्था, आपले शाळा कॉलेज, तर आपण सर्वप्रथम आम्हाला जनतेला शिक्षणामध्ये फ्री सलव सवलत द्या आणि तमाम जनतेला याचा फायदा होईल आणि हे काय जे समाजामध्ये जे तेढ निर्माण होते हे होणार नाही. सर्व बांधव या आपल्या देशामध्ये एकोपाने राहिले पाहिजे असं संदेश मी आज या हा या माध्यमातून देतो.